मी आनंद जयवंत. माझी कंपनी इकडे आहे स्टीम इलेक्ट्रिक कंट्रोल, ज्याचा ब्रँड आहे मिमिक. आज आम्ही इकडे एक एक्झिबिशन आमा म्हणजे ॲडिशनल अंबरनाथ मॅन्युफॅक्चरच्या संयुक्त विद्यमाने आम्ही इकडे एक एक्झिबिशन भरवतोय. त्याचा उद्देश असा आहे की मिमिक ही जी कंपनी आहे, ही गेली 40 वर्ष ऑटोमेशन, सेफ्टी आणि मेंटेनन्सच्या सब्जेक्टमध्ये कार्यरत आहे, की ज्याच्यामध्ये आम्ही जवळजवळ 150च्या आसपास प्रोडक्ट डिफेन्स, एअरफोर्स, नंतर नेव्ही किंवा पब्लिक लिमिटेड कंपनीसाठी आम्ही बनवत आहोत, जी प्रॉडक्ट्स इंडियामध्ये आम्ही असं म्हणतो की ती पहिल्यांदाच बनवलेली आहेत आणि जी क्वालिटी जी आहे ती इंटरनॅशनल क्वालिटीची आहे. तर हे गेली 40 वर्ष आम्ही जी काही प्रॉडक्ट बनवत आहोत, त्या प्रॉडक्टचं हे प्रदर्शन आहे आणि ते आम्ही ॲडिशनल अंबरनाथ मॅन्युफॅक्चरर्सच्या हॉलमध्ये, ज्याला आम्ही आमा म्हणतो, प्लॉट नंबर P42मध्ये अंबरनाथ पूर्वेला आम्ही 16 ते 22 फेब्रुवारीमध्ये आयोजित करत आहोत. इथे जवळजवळ 35 स्टॉल्स आहेत. यामध्ये तुम्हाला ऑटोमेशनमधल्या अनेक गोष्टी, सेफ्टीशी रिलेटेड, मेंटेनन्समधल्या अनेक गोष्टी किंवा प्रॉडक्ट्स ही बघायला मिळणार आहेत, की जी आम्ही गेल्या 40 वर्षामध्ये डेव्हलप केली आहेत आणि प्रथमच डेव्हलप केली आहेत. काही प्रॉडक्ट अशी आहेत की जी वर्ल्ड नंबर 1 आहेत, काही प्रॉडक्ट अशी आहेत की जी इंडिया नंबर 1 आहेत. तर ही जी प्रॉडक्ट बघण्यासाठी किंवा आम्ही जे मॅन्युफॅक्चरर आहोत त्यांचं केलेलं कौतुक करण्यासाठी किंवा आम्हाला मोटिवेट करण्यासाठी किंवा आमच्यापासून कोणाला मोटिवेट करण्यासाठी करून घेण्यासाठी जर तुम्ही आलात तर तुम्हाला तुमचा आणि आमचा आणि इंडियाचा सर्वांचाच फायदा आहे. आता याच्यामध्ये कसं आहे की आम्ही आहोत MSMEs. MSMEनी केलेल्या प्रॉडक्टचं कोणीही कधीही जाहिरात करून देत नाही किंवा त्यांना परवडत सुद्धा नाही. त्याच्यासाठी ही जी आम्ही उत्कृष्ट प्रॉडक्ट बनवतोय, ही जगापुढे आणण्यासाठी तुमचा सर्वांचा सहभाग, तुमचं इथे येणं हे जास्ती महत्वाचं आहे. या अंबरनाथ सारख्या ठिकाणी इकडे कोणतीही कधी आतापर्यंत 40 वर्षात कोणतीही एक्झिबिशन झाले नाहीत, एवढे एवढे हायटेक प्रकारचे एक्झिबिशन झाले आहेत. आम्ही प्रथमच करतोय, हे आमचं प्रथमच वर्ष आहे. तर आम्हाला याच्या पुढच्या वाटचालीसाठी मार्गदर्शन करायला तुमच्यासारखी माणसं आम्हाला आवश्यक आहेत, आम्हाला मोटिवेट करण्यासाठी आवश्यक आहेत. तर तुम्ही जास्तीत जास्त संख्येने ज्यांना टेक्नॉलॉजीमध्ये इंटरेस्ट आहे यांनी यावं अशी आमची मिस्टर उमेश तायडे आमचे प्रेसिडेंट आणि मी आनंद जयवंत मिमिक रिप्रेझेंट करतो, हे तुम्हाला बोलवत आहेत. तेव्हा तुम्ही जरूर या आणि बरोबर तुमच्या बरोबर इंजिनियर्सना, होतकरू इंजिनियर्सना सर्वांना बरोबर घेऊन या, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. इंडियाभरचे काही मोठे एक्सपोर्टर्स आहेत की ज्यांना माझ्याबद्दल कौतुक आहे, 40 वर्षाबद्दल माझे ते फ्रेंड्स आहेत, हे येणार आहेत. काही IITians आहेत ज्यांची वय 70 ते 80 वर्षाच्या आसपास आहेत, ते लोक जे IIT मधनं काही खूप मोठं योगदान दिलेले आहेत ती लोक बघायला येणार आहेत. काही सायंटिस्ट आहेत ते लोक येणार आहेत, काही PhD holders येणार आहेत की हा माणूस इकडे बसून करतो काय, हे बघण्यासाठी सुद्धा येणार आहेत. ही प्रॉडक्ट्स बघायला येणार आहेत, शिकण्यासाठी येणार आहेत. या ठाणे ते खोपोली पट्ट्यामधली जवळजवळ 22 कॉलेजेस आहेत, त्यांच्या सगळ्यांना प्रिन्सिपलना दिलेलं आहे. तर ही सगळी मुलं शिकण्यासाठी पण येणार आहेत. हजारोच्या संख्येने मुलं इंजिनियर्स बघायला येणार आहेत. हे सगळं शिकण्याचं आणि एक आपलं सर्व आपण असं म्हणूया की हे आपलं एक इंजिनिअरिंगचं लग्न आहे. आम्ही करतोय लग्न, इकडे सगळं मांडतोय, पण जर माणसंच आली नाहीत तर त्या लग्नाला काही मतलब नाही. तर तुम्ही या सगळ्याला इकडे या, उपस्थित राहा आणि या सोहळ्याला तुमचा हातभार राहावा अशी माझी इच्छा आहे.